एवढ्या भांड्यामध्ये एक वस्तू तुमची आम्ही नेली तर काय फरक पडतो?
बाई बाई नको ग बाई.
अहो, किती मोठे
सासऱ्याचे भांडे तर द्यायला नाहीत, मग कमीत कमी खायला तर द्या.
अहो, चहा पाजला की कप भर तुम्ही जावा बरं, जावा बरं तुम्ही.
काय करतो तुझ्या?
जावा बरं. नाटक आहे सगळं. नाटक आहे सगळं. काय आता काय आलं?
काय करते? चल बाई आता तू चल. आता ना मी तुला ना खूप छान महालक्ष्मी आहेत ना, तिथे आपण जाऊयात जरा. आणि खूप दिवस झाले त्यांनी बोलवलंय, जाणंच होत नाही.
कुठे?
म्हणूनच म्हणलं का इथं, म्हणूनच म्हणलं चला आपण इथं जाऊन पण येऊ जरा, कारण जायचं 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 चाललंय. आता इथं ना एकदम शांततेने बघ, कारण जास्त गोंधळ काय घालू नको, काय काय बोलू नको बघ.
मी काय करते हो?
मग तुला सोबत आणते ना, मग तू काहीतरी गोंधळच करत असते मग.
मी नाही काय करत, चला.
हा मग बघ, लय जण इथं गर्दी जमली आधीच. बघ बरं काय म्हणता जयश्री ताई, बरं आहे का? खूपच छान केलं हो. अहो कसलं भारी, किती ठिकाणी पाहून आले पण हे असं काही भेटलं नाही बाई बघायला. अहो किती भारी एकदम, लयच भारी. हे कधी जमवले बरं तुम्ही एवढे भांडे? बापरे लयच भारी भारी हो बाई. आमच्या इथं होते बाई एवढ्या एवढ्या पराती. हो या किती मोठे आहेत बघा ना. हो हा कुठे आहेत म्हणजे होते की आधी
कुठं येतो मग? कुठं येतो? आधी कुठं होते?
होते ना.
मला तर एक पण नाही दिसलं.
तू आल्यावर नसेल बघितलं त्याला मी काय करू?
मग तुम्ही विकला असेल मग.
एवढे मोठे मोठे होते, मग त्यावेळेस नव्हते लागत म्हणून विकून टाकले.
कशाला विकायचं? आता ठेवले असते तर आपण पण नसतं का असं केलं?
तेवढ्याच्या भांड्याने एवढा मोठा संसार होतोय का? ह्यांनी बघ ना कुठून कुठपर्यंत केलाय सगळं. हे काय तेवढं तेवढं भांड.
मग आपण अजून घेतले असते ना.
तू तर नुसतं पाहिलं की लगेच तुझ्या डोक्यातच बसतो का गो
मग आता आता मला काही सांगू नका, आपण अजून घेऊ असे. आपण पण आपण पण आता सांगितलंच नाही तुम्ही आहेत म्हणून, होते म्हणून.
असे भांडे? तुला काय सांगायचं?
मग हे आपण असं केलं असतं ना, मग
हे काय एक ताट आहे का एक वाटी आहे का? बघ ना हे एवढे शंभर शंभर कधी जमवायचे होते तू?
जमवले असते ना कसे पण.
कसे पण जमवले असते त्याला ठेवले असते का तू जागेवर?
हा मग ठेवले असते ना,
कसे ठेवणार तू? हे काय सोपं खेळायचं काम दिसलं का तुला? हे काय भांडे आपले भातुकलीचे भांडे आहेत का काय हे? बघ ना हे एवढं लय मोठं लय मोठं लय तिथं बघते.
ह्यांनी ठेवलेतच ना, मग आम्ही पण मी पण ठेवले असते ना.
अगं त्यांनी ठेवलेत, पण यांनी किती वर्षापासून ते जपलेत भांडे माहितीये का? किती वर्ष लागलेत त्यांना जपायला.
हे काय दोन चार दिवसात तू नुसतं तुला त्याच्यामुळेच मी येत तुला त्याच्यामुळेच मी कुठं नेत नाही.
मग मी पण जपन ना आता नंतर.
कुठे गेलं की लगेच असं मला पाहिजे, मी हे केलं असतं, मी ते केलं असतं. हे त्यांना दहा पंधरा वर्ष लागले ते जमवायला. मी आता एक मी नव्ह त्यावेळेस नव्हतं ना, तू आता जमव ना, त्याला काय एवढं कशाला एवढं?
हा, मग घेऊन द्या ना.
मी कशाला घेऊन देऊ?
हा, मग कोण घेऊन देईन?
मी कशाला घेऊन देऊ? तुला हौस आहे, तू तुझी कर, माझ्यात नाही बाई जोर एवढा करायची.
तुम्ही घेऊन द्या, मी घासते, मी जपते त्याला.
तूच घे आणि तूच जप. म- माझ्या नाही का हे बघ किती मोठं एवढं.
मी कुठून घेणार आहे?
तू अख्खी बसशील ह्याच्यात. तू बसली ना मी शिजायला टाकते तुला ह्याच्यात, माहितीये का? लय डोकं खाल्ले तू माझं.
मला कशाला शिजवतात त्याच्यात?
मग तू किती डोकं खाते माझं माहितीये का?
आ, तुम्ही बसता ना त्याच्यात,
मग तुला मला मी ह्याच्यात नाही बसल, मी खालच्या ह्याच्यात बसल, खालचं मोठं आहे.
मला शिजवा.
मग तूच डोकं खाते माझं. मी काय तुला मी तर तुला बघायला आणलं, मी तुला नुसतं बघायला आणलं, तू लगेच मला हे पाहिजे मला ते पाहिजे, मला का नाही दाखवलं?
मी काय डोकं खाते?
तुझ्या लग्नी पण नसेल त्यावेळेस होतं माहितीये का? तू लगेच
हा, मग आता घ्या ना, आता तर जन्मले ना.
अब त्यावेळेस भाव काय होता, आता भाव काय आहे का? माझी ताकद घ्यायची कधी बी चाललं की कुठे घ्या मला, घ्या मला, घ्या मला.
काय भाव होता?
मग मला घ्यायचं असतं तर मी घेतलं असतं. हे नाही बा माझी ताकद. हे इथून तिथून संसार
आपण आपण त्यांना विचारू, तुम्ही त्यांना विकायची का? आपण घेऊ.
मग त्यांनी घेतलंय स्वतः, त्यांनी काय विकायला घेतलं का काय?
मग आपण विचारू तर ना.
मग त्यांनी विकायला थोडीच काढले तिथं, त्यांनी तर बघायला ठेवलेत.
बरं, सगळे नाही, सगळे नाही, दोन तीन वस्तू विकत असल्या तर घेऊ.
दोन तीन तुम्ही विकणार आहेत का दोन चार वस्तू?
एवढं काय इकडे का तुम्हाला दिले का माझ्या नवऱ्याला?
बघ बाय आता त्यांनी काय विकाय
द्या हो ताई, द्या.
बाई, असं काय तमाशा?
अहो, ते कुठे गेले तसं करते, त्याला काय करावं? तिला म्हणलं बघा तुला बघा.
नाही मला हो का, हे कॅटली घ्या एक, हे डब्बा एक घ्या, हे स्टोव एक घ्या.
हा थांब मला बघू दे तू काय घ्या म्हणते मला ते नीट दाखव बरं, काय घ्या काय घ्या तुला आता.
हा बघा, हा बघा, हो का, हे कॅटली एक घ्या चहाला.
हा हा, इथं यांची
अगं बाई, ती कॅटली घेऊ नको, माझा सासरा माझा जीव घेईन. ठेवा ती खाली कॅटली.
थांबा तुम्ही जरा,
अहो नको अहो, माझा सासरा आहे हो बाहेर उभा. माझ्या सासऱ्याचा लय भांड्यात जीव आहे हो.
बघू बघू, आम्ही आम्ही बोलतो त्यांना, तुम्ही नका टेन्शन घेऊ, थांबा जरा.
अहो नको नको, ठेवा ठेवा ते खाली ठेवा.
त्यांनी काय
त्यांनी लय कष्टाने कमवलंय ते, घेऊ नका त्याला.
नाही बरं छोटी, हो छोटी हो,
नाही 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 नाही, कशालाच नका हात लावू. अहो नको नको, तुम्ही फक्त बघा त्याला. तुम्ही दुकानातून विकत घ्या, नाही तो ऑर्डर द्या, पण त्याला काय हात लावू नका.
विकत नाही हो भेटत ते आता.
नाही नाही, विकत माझ्या माझ्या सासऱ्याला सांगा, माझा सासरा ऑर्डर देऊन तुम्हाला आणून देईल, पण त्याला काय हात लावू नका.
या का मी काय म्हणते, जाऊ द्या, हिचं राहू द्या तुमचं. एवढ्या भांड्यामध्ये एक वस्तू तुमची आम्ही नेली तर काय फरक आहे?
बाई बाई नको ग बाई, नको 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 नको.
अहो, किती मोठे आहेत एवढं तुम्हाला सांभाळायला एक द्या की मग ही बिचारीचा जीव लागल.
द्या हो.
नाही नाही.
हिला घेऊन जा, हिला घेऊन जा बरं. ही पण तुम्हाला सांगते आता, ही आहे ना इथून हलायचीच नाही, हिचं मला माहिती बरं का.
तिला इथंच राहू द्या, भांड्या घासायला पण नाही आम्हाला बी, ना बाई.
अहो, तुला तर भांडे
आ, मी नाही घासत.
अगं तुला लय हौस आहे, तर राहा इथं रोज एक भांडे घासायला.
नको नको नको, मला मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही राहत.
अ बाई बघ तुझं एक वर्ष तसं राहायचं.
अगं बाई, ते भांडे घासायला बी कोण नाही माझ्याकडे.
नाही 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 नाही, मी नाही घासत, मी नाही घासत.
नाही आणखी आणखी लय मोठी तुला हौस आहे ना भांड्याची.
तुमची पण हाऊस फिटून
नाही नाही, मी नाही घासत, मी नाही
ते
जाईल
घासत.
इथं इथंच
त्याच्यासोबत.
हो ना काय तू इथे राहते का?
ठेवून जा, इथंच ठेवून.
नाही नाही नाही, मी नाही राहत.
हा बाई इथं. आणि खरंच राहा ना. अगं लय मोठी भांडी देते मी तुला.
नाही नाही, मी नाही राहत.
इथंच
अजून लय मोठं
नाही
राहा.
आहे.
माझा नवरा धरून हाणन मला.
नवऱ्याला घेऊ आपण इकडे बोलून.
तुम्हाला पण हाणन इथं ठेवल्यावर.
नवऱ्या नवऱ्या
मग तुला म्हणलं ना नुसतं बघायला बस म्हणून लगेच मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं,
अगं बाई,
आणि त्यांना एकच मागायला लागले तर त्या मला भांड्यालाच बसवायला
मला ते घ्यायचं.
अगं बाई तुला आवडतंय ना ग, हौस आहे ना बाई तुला.
लागल्या.
तुला किती हौस आहे मग?
हा
आणि
तुलाच हौस आहे, मी काय करू?
तो आपण तुझ्या नवऱ्याला इकडे बोलून घेऊ.
हो तुला हौस आहे मग म्हणल्यावर काय?
नको बाबा, नको बाबा, नको
तुलाच घर जावई करून घेते मी.
हा?
बाबा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा, मग तुला हौस आहे ना, तुम्ही दोघं संसार करा, माहितीये का?
मग घर जावई करतात का?
दोघांनी संसार जपायचा असतोय.
करते की बाई, काय झालं मला लेक नाही.
हा मग म- तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करतात का?
देते की, सगळं देते, सगळं देते.
बघा आतापर्यंत माझ्या प्रॉपर्टीवर बसली होती, आता आली का नाही? आता माझी रील संपली का?
अगं बाई ऐक ना, सगळं देते. हे सोन्याचा संसार तू देते की मग येतं का तू आली?
बरं, पण- पण राहायला यायच्या आधी प्रॉपर्टी द्यावं
हो नक्की
आल्यावरती पुन्हा
लागेल.
नक्की.
वापस उंबऱ्याच्या बाहेर पाय नाही ठेवायचं बघ.
हो हो, चालतंय.
मग माझा सोन्याचा संसार आहे पिंजऱ्यात,
तरच ये.
हा चालतंय चालतंय चालतंय.
बाहेर नाही. मग सगळं रील बी नाही आणि कुठे जाणं बी नाही आणि येणं बी नाही.
नावावर देतान का नाही करून? हा चालतंय. उद्याच येते बघा.
चल आता जाऊच नकोस, येऊ नको, आता इथंच बस.
राहते का आता
माझ माझे कपडे बिपडे घेऊन यावं लागते.
नका कपडे बी देते तुला, सगळं देते ना.
सगळं इथं, सगळं इथं.
आहे का?
माझ्या तरी डोक्याचा ताप जाईल हो.
चालतंय.
माझ्या तरी डोक
हा तुम्हाला सोडत नाही मी तसं.
मग
हा अर्धी प्रॉपर्टी घेणार मग मी इथं येणार.
आता यांची काय लागली की तुला?
मला तुला सगळं तुला सगळंच पाहिजे बाया, काय करा ह्या पुरीला.
हा हा
अगं माझी प्रॉपर्टी तर अशी तशीच आहे, यांची लय मोठी आहे.
असू द्या, ती पण पाहिजे ही पण पाहिजे.
माझ्या प्रॉपर्टीचं काय करायचं आता तुला?
नाही नाही नाही, मला ती पण पाहिजे आणि ही पण पाहिजे.
एवढं बघ ना, एवढं.
ही माझ्या हक्काची.
मग आता पुढची पुढची होईल ना ही हक्काची.
ते जेव्हा करते तेव्हा होईल.
मी तुला असं तुम्हाला हो तुम्हाला असं हार फुलं घालून हिला तुम्हाला असं देते माहिती का?
दे बाय, दे अनुदान देऊन टाक मला.
हार फुलं, हो हार फुलं शॅम्प स्टॅम्प पेपरवर. मग ही काय परत घेऊन फिर नाही तर
काही काही करा, मी प्रॉपर्टी घेणार, काही करा.
माझ्या प्रॉपर्टीचं करायला नंतर हो का नाही इथं
हा, तुमच्या थोडीच आहे, मी माझी मागायले.
तुझी पण काय नाही आता, ती माझी प्रॉपर्टी आहे, तू आता बघ बरं आता हे जाय अं, झालं का तुझं समाधान आता?
नाही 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 नाही, माझी आहे ती, माझी अर्धी. बर हो हो झालं का आता ते जा घर जावई करून घ्यायला लागले तर मग काय नाही.
तू काय इथं येत नसती भांडे घासायचं म्हणून. बाई जमलं का तुमचं येतं इथं?
हा
करा करा तुम्ही घर जाय करा, नंतर आयुष्यभर हिला माझ्याकडे पाठवायचं नाही तुम्ही बरं का अजिबात.
बरोबर
तुम्ही तिला असं मी म्हणते नाही, तुम्ही त्याला घेऊन जा घेऊन जा म्हणताल नंतर.
तिचा पक्का बंदोबस्त करते मी, पक्का बंदोबस्त करते मी तिचा.
भेटलं बघ तुला आता कुणी ना कुणीतरी.
चालतंय.
मग आता नाही आता आ, आणि तू माझ्या मागची कटकट सुटली, बरं झालं मी तुला इथं घेऊन आले, त्यांनी तुला दत्तक घेतलं माझ्या मागचं काम.
हम्म. हे हे ठेवा. नाही नाही नाही, मी मी येणार आहे, मला नाही राहायचं.
अ, तुला यांनी दत्तक घ्यायला लागली ती.
नाही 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 नाही, मी प्लॅनिंग करते, मी हळूहळू हळूहळू जमा करते. नको मला, मला नाही राहायचं, मला नाही राहायचं.
अ, ते अगं त्यांच्याकडे लय मोठी प्रॉपर्टी आहे, असे लय मोठे भांडे आहेत, स्टीलचे पण आहेत, पितळाचे पण आहेत, हे सगळं तुझं होईल ना.
असू द्या तरी नको मला, नको मला, नको नको मला. बरं चला, हं, हे खायचं का?
गाजराची म्हणली का हौस करते?
हे खायचं का? हे खायला नाही ठेवलेलं त्यांनी.
हा
हे देवाला ठेवले.
देव कुठं खाई लागलेत ते तसंच आहे.
ते तसंच मग ते तसंच ठेवतात ना, देवासाठीच असते ते.
चला एक एक घेऊनच आपलं टेस्ट करू टेस्ट
अगं पण एवढं
अहो तुम्ही काय काय हो तुमचं?
टेस्ट
अगं काय अगं ते त्यांनी ना देवाला ठेवलंय, ते आपल्यासाठी नसतंय, नुसतं बघायचं असतं. किती भारी भारी बनवले बघ ते.
हो ना, पण एक एक घ्या ना. हा, ते गोड गोड घेऊ.
अहो ताई कशाला आणलं हो त्यांना? मी तुम्हाला फोन केला हळदी कुंकाला या म्हणून, त्या कधी कॅटली घेते, आता तर फळ फराळीतच महागायला लागल्या. तर कशाला आणलं तुम्ही ह्यांना सोबत? तुम्ही चहा घेतला का ताई?
अहो चहाच जाऊ दे तिकडं, ही एवढं काय काय करायला लागली, मला टेन्शन आलंय माहितीये का.
जाऊ द्या, तुम्ही काय करा ताई, ह्यांना सोडा ना आपलं, नंतर या.
हा, तुम्हाला तुम- तुम्ही तुमच्या ऐका, आ, तुम्ही तुमच्या सासऱ्याचे भांडे तर द्यायला नाहीत, मग कमीत कमी खायला तर द्या.
इथून पुढे ना तुम्ही ना ह्यांना सोबतच नका आणत जात जाऊ. अहो चहा पाजला की कप भर तुम्ही जावा बरं, जावा बरं तुम्ही, जावा बरं, जावा बरं तुम्ही.
मला ते खायचंय, मला खायचंय ते.
नाही ते देवाचं असतं.
मी तुला ना घरी बनवून देईल, घरी बनवून.
नाही, मला तेच खायचंय.
मी घरी बनवून देईल.
खायला दे ग, खायला दे ग.
मला ते खायचंय.
अगो लक्ष्मी आई आ, तुला नाही कळत काही.
हो बाई कसं नाव नाही नाही.
अहो लक्ष्मी पितळाचे भांडे मागते का काय? हा?
ए, लक्ष्मी आली तुझ्या अंगात, अंगात आलं का, अंगात आलं, तेवढंच राहिलं आता फक्त तुझ्या.
हो, कोणाच्या बी रुपये
नाव टाकायचं.
चल बाई, आता तू
असते बाई, भोळ्या नसते.
बाई खाल्लं ना,
बाई, ऐका ना, ताई, तुम्ही काय करा आता, जाऊ बरं आता जाऊ.
अहो खरं चालते.
जाऊ का?
ही ना ही बाई काय बी मागायला लागली, त्याच्यामुळे तुम्ही काय करा ताई, तुम्ही नंतर या.
जा जा बरं करून द्या ना एक. बरं लाडू द्या ना.
हो द्या बाई, एक काहीतरी द्या, त्याशिवाय हालायची नाही माहितीये का तुम्हाला.
काय बाई, ताप आहे बाई.
बघ तुम्ही असं बोलवतात ना, मग असं बोलत तरी नका जाऊ. दिलं मागितलं तर देत तरी जा ना बिचारे आमचं.
अहो, ताई मी तुम्हाला बोलवलं होतं, तुम्ही कशाला ही आपत सोबत आणली?
आम्ही म्हणलं एवढं बघा
अहो, तुम्ही तुम्ही ह्यांना
आजकालच्या पुरी असल्यात बघा, त्यांना काही सुचत
हो ना बाई,
बोलवलं ना, आता मी येणारच आहे. मग माझ्यासाठी ना बाजूला बाजूला काढून ठेवा,
नाही आता पुढच्या वेळेस ना मी ताईला नाही गपचूप बोलविणार आहे,
गपचूप मला सांगा बाई असं
बाजूला काढून ठेवा.
एकटीलाच सांगणार आहे मी त्यांना, बाकीच्यांना बोलविणारच नाही.
असतंय ग, भोळ भाळ असतंय, सपतून घ्यायचं असतंय.
काय नसतंय घोडं भाडं
बघा
नाही ग,
बघा
काय बी असतं का?
ह्या ह्या मला ह्या मला
नका बाबा, चला चला.
बघा ना बाई, बोलवलं एवढं मी आणलंय
ठेवत जातात. नाही सुनबाई लय आगाव आहे.
सुना आगावच पाहिजे तरच सासर
तिला.
सुना लय सुन लय आगाव आहे.
राहतात नीट.
नाही,
सासू सासू
बघा ना बाई,
असू द्या, असू द्या.
छान आहे.
हो बाई.
जा जा.
बेबी आता काय करायला लागली तू?
अगं बाई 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 बाई, अगं आता तर कमाल झाली का तुझी?
चल बाई तू चल, काहीतरी घेणार घेतल्याशिवाय तू हेच व्हायची नाही. चल बरं, चल चल चल. आहे का गपचूप बसते कुठं?
गपचूप गेले होते, लगेच बघितलं त्यांनी.
गपचूप म्हणजे असं एवढं घेऊन ते त्यांना काही कळ- कळणार नाही का? असं थोडी असते. आता इथून पुढे काय करत जाऊ नको बघ.
बर नाही करत.
एवढं हे काय येतं नेलं एवढं तमाशा करत. आता अजिबात न्यायचं का दुसरीकडे नेऊ का नको मग सांग बरं. तिथं अजिबात नेत राहशील का?
हो नाही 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 येणार.
अजिबात असं नाही तर तुला घरी सोडून जातो. तू घरी तुला घरी सोडून जातो मग असं असं करू नाही करणार ना परत.
नको नको, मी येणार. नाही करत नाही करत नाही
बघा परत जर केलं कुठं असं असं अजिबात करायचं नाही.
लाडू भेटला.
आता असं करू नको बघ, तुला दुसरीकडे नेऊ का नको मी सांग बरं.
नाही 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 करत नाही नाही करत नाही करत
नाही पण तू असं केल्यावर मग मला हाकलून देतात लोक माहिती का? त्याच्यामुळे मी तुला नेत नसते. तू बघ आता पाहिलं ना हाकललं का नाही कोणी आपल्याला?
नाही करत.
मग असं कुठं असतंय का? मग आता असं तुला चार ठिकाणी नेलं तू असं केल्यावर कुठं जमणार का तुला सांग बरं.
बघा, पण कोणालाच लाडू नाही भेटला. मला लाडू भेटला का नाही?
मग मग गोळा केला होता, तुला काहीतरी तुम्ही बोलला काय काय आम्हाला द्या मी एवढं घेऊन नको असतो का?
भांडे भांडे
मग आता
लक्ष्मीचा प्रसाद कुणालाच नाही भेटत, मला भेटला.
बरं मला बी मग अर्धा अर्धा चल खाऊया. चल आता मग झालं.